नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण Taj Land End five star हॉटेलमध्ये मी स्टे केला होता एक दिवस पूर्ण. सो तर तेच एक्सप मी तुम्हाला एक्सप्लोअर करत आहे. तर हे तुम्ही बघू शकता, स्टार्टिंगला तुम्हाला ताज हॉटेल दिसलं बाहेरून. ॲक्च्युली बाहेरून व्हिडिओ अलाउड नाही आहे, पण थोडासा आम्ही काढला. आणि त्यानंतर आपण आतमध्ये आल्यानंतर ही लॉबी आहे. सो इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. फुलं पाहिलात तुम्ही, आणि त्या फुलांच्या खाली असं मस्त पाणी वाहत असतं. आणि हा संपूर्ण वरचा हा इंटेरियर बघा, सुपर्ब, एकदम म्हणजे प्रसन्न वातावरण, महलच होता ते, जन्नत. माझ्यासाठी ते जन्नत सारखंच होतं. म्हणजे इतकं छान वाटत होतं, इतकं छान वाटत होतं. आणि हे बघताय इथे लॉबीमध्ये बसून हा जो तुम्हाला आता डोअर दिसला ना बाहेरून, तिथून आम्ही एंटर झालो. हा आणि हा समोर दिसतो तो आपला बँडस्टँडचा बीच दिसतो, कारण हे हॉटेल तिथेच आहे ना, ताज लँड एंड्स. ओके, तर ही संपूर्ण लॉबी आहे. सतत मला वाटतं इथे साफसफाईचं काम चालूच असतं, म्हणजे इतकी स्वच्छता ना, इतकी स्वच्छता भरपूर. आणि हे बघा इथे एंट्रीला माझी मुलगी आणि नवरा, ते आम्ही म्हणजे रूम बुक केलं होतं, तर ते आता ते सांगितलं आहे. पेमेंट वगैरे आम्ही ऑलरेडीच केलेला होता. मग ते आपल्याला असं ते एक छोटीशी नोट वगैरे देतात. आणि हे इथे बघू शकता आम्ही दोघं जणं आहोत, माझा नवरा आणि मी. आणि हे आम्हाला welcome drink दिलं होतं ताजमाला घालून झाल्यावर. आणि त्यानंतर आम्ही एकोणीसाव्या फ्लोअरवर आलो आहे. तर हा एकोणीसाव्या फ्लोअरचा हा पूर्ण परिसर आहे. इथे पण मित्रांनो इतकी स्वच्छता ना. आणि ह्या त्या ताजच्या स्टाफ आहेत, त्या आम्हाला म्हणजे रूमपर्यंत सोडायला आल्या होत्या, अगदी आपली बॅग घेऊन. त्यानंतर एंटर झाल्यावर मी इतकी भावूक झाली, मला इतकं सुंदर छान आवडलं. आणि लगेचच मी पडदे ओपन करून म्हटलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी पण आणि माझ्या मेमरीसाठी पण एक व्हिडिओ काढून ठेवावा. सो मग आम्ही हा असा एक म्हणजे खिडकीतून व्ह्यू दिसणारा एक छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आम्ही जे बुकिंग केलं होतं, तर इथे ते लोक आपल्याला मेसेज सोडतात. आणि असं इथे आता बसलो आहे. तर अशा प्रकारे हा बेड वगैरे आहे आणि ह्या लाईट्स होत्या. इतकं प्रसन्न वातावरण, इतकं प्रसन्न वातावरण. आणि हे दिवसाचं आम्ही एंट्री केली आहे, मला वाटतं एक दीड वाजता वगैरे आम्ही आलेलो होतो रूममध्ये. आणि हा पुन्हा एकदा खिडकीतून असा व्ह्यू दिसतोय.
हे खाली जे दिसतंय ना तो पूल साईड एरिया आहे, तिकडे स्विमिंग पूल आणि गार्डन वगैरे आहे. तर लगेचच मी जाणार आहे थोड्या वेळाने, पुढे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. बघा ना किती सुंदर. आणि हा सी व्ह्यू आहे. हा हा जो सी लिंक आहे ना, वर्ली सी लिंक मुंबईचा माहीत असेल तो आहे. हे असं संपूर्ण गार्डन आणि थोडंसं म्हणजे पाऊस पण आला होता, त्यामुळे हे असं वातावरण दिसतंय. आणि इथे खिडकीच्या समोरच आम्हाला बसण्यासाठी मस्त सोफा होता आणि हे बिस्किट होते, तर आम्ही बिस्किट खाल्लं, आवडलं. आणि फ्रूट्स पण होते, पण फ्रूट्स नाही खाल्ले. त्यानंतर पंधरा वीस मिनिटानंतर आम्ही खाली आलो, माझा नवरा आणि मी. आणि आता आम्ही लॉबी दोन नंबर लॉबी असं एल टू म्हणून लिफ्टमध्ये लिहिलं होतं, तर एकोणीसाव्या माळ्यावरून आम्ही एल टूमध्ये लिफ्टने आलो आहे. आणि हा जो आहे ना तो वरून तुम्हाला मी दाखवला होता ना garden view pool side area, तो आहे, तिथे आलो आहे. तर इथून असं हे बाहेर पडायला आहे. हे ताज हॉटेलचं इथे लिहिलेलं आहे. आणि इथूनच आता हॉटेलवाल्यांचीच छत्री आम्ही घेतली आहे पिवळ्या कलरची, कारण की जस्ट पाऊस येऊन गेला होता आणि थेंब थेंब पडत होते, पुन्हा पाऊस यावा नाही म्हणून मग ती एक छत्री आम्ही आमच्यासोबत घेतली आहे. तर इथे बघू शकता पाऊस येऊन गेलेला आहे, कसं वातावरण दिसतंय. एन्जॉय करा. आणि इथून मी हे ताज हॉटेलवरून असं दाखवलंय, मागच्या साईडनी ताज हॉटेल हे असं दिसतं. त्यानंतर आम्ही सगळीकडे असं फिरतोय. इतकं इतकं निसर्गरम्य वातावरण ना आणि प्रसन्न, इतकं छान वाटत होतं की माझ्याकडे ते तुम्हाला सांगण्यासाठी ना काहीच असं स्टेटमेंट नाही आहे. म्हणजे मला भरपूर आनंद झाला. बघा ना हिरवळ किती सुंदर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्या गार्डनमध्ये ना खूप सारे असे ससे होते. म्हणजे पर्टिक्युलर एक माणूस असतो, तो मला वाटतं काही वेळासाठी तो ससे ओपन करून म्हणजे असं फिरवायला आणतो आणि मग तो प्रत्येकाला बोलतो की तुम्हाला सस्याला म्हणजे काय खायला द्यायचं आहे का, तर त्या हातच्या त्याच्या हातामध्ये ना अशी हिरवी हिरवी कोणती तरी पानं होती. मी ती काय विचारली नाही, पण तो असं सगळ्यांना देत होता आणि सगळेजण त्या सस्यांना खायला देत होते. मला पण बोलत होते की घ्या द्या म्हणून, पण मी नाही दिलं. मी फक्त त्या सस्यांना बघत होते, कारण ते इतके सुंदर होते ना, गोजीरवाणे. ससा रे ससा ते गाणं आहे ना, कापूस पिसून ठेवलाय जसा, म्हणजे मला व्यवस्थित ते गाणं येत नाही आहे, पण इतके म्हणजे शुभ्र होते ना ते, एकदम स्वच्छ, खूपच छान, मस्त. आणि त्यांना असं म्हणजे बघतच राहावं असं वाटत होतं, खूप छान वाटत होतं. मग आता ह्या गार्डनमध्ये सगळीकडे आम्ही दोघं जणं फिरतोय मस्त.
आणि तुम्हाला माहिती आहे, हा बघा, हा स्विमिंग पूल आहे. खूप असं म्हणजे एकदम स्वच्छ पाणी होतं आणि हवा इतकी जोरात होती ना, कारण की हे असं थोडं हिल स्टेशन आहे ना, म्हणजे हिलवर आहे ना, उंचावर आहे ना हॉटेल, तर भरपूर हवा होती. आणि त्यात आपला पावसाळा चालू आहे आणि इथे फुलं वगैरे बघा ना किती सुंदर आहेत. मला जसा जमला तसा मी व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे. तर असा इथे पण असं सेल्फी पॉईंट आहे, म्हणजे इथे जाऊन आपण फो फोटो वगैरे आपण काढू शकतो. आणि हे जे लेफ्ट साईडला आता दाखवते ना, तिथे फक्त लेडीज होत्या पूलमध्ये आणि राईट साईडला त्या साईडला फक्त जेंट्स होते. इथे जे आहेत ते फक्त लेडीज होत्या. आणि वरून असे ते धबधबा थोडासा दाखवलेला आहे. पुन्हा हा व्ह्यू तुम्हाला दाखवते, म्हणजे वेगवेगळ्या अँगलने दाखवते. इथे सुद्धा इतकं छान वाटत होतं ना, म्हणजे समोरून बघताना खूपच सुंदर वाटत होतं. अतिशय स्वच्छता, म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेल खरंच खूपच सुंदर मेंटेन ठेवतात. इथे हे असं पुन्हा या गार्डनमध्ये आलो आहे आम्ही. आणि इथे बघा कोणकोणते प्राणी आहेत ते तिथे लावले आहे. आणि ह्या गार्डनच्या म्हणजे राईट साईडला हा इथे झोपाळा आहे आणि तिथून पण एक बांद्रा फोर्ट म्हणून आहे, तुम्ही पाहिला असाल व्हिडिओ, आपल्या चॅनलवर पण आहे. तर हा ह्या मागच्या साईडला बांद्रा फोर्ट आहे, म्हणजे ताज हॉटेल आणि बांद्रा फोर्ट अगदी आजूबाजूला आहेत. इथून ठीकसा दिसत नाही, पण ह्याच्या खालीच आहे तो, म्हणून मी म्हटलं हा पण एरिया थोडासा कॅप्चर करावा. बघा ना किती सुंदर वाटतंय, खूपच सुंदर वातावरण बघा. मी सारखा सारखा व्हिडिओ ताज हॉटेलवर मारत होती, कारण की मला त्या मेमरीज कॅप्चर करायच्या होत्या. म्हणजे खरं सांगू ना मित्रमैत्रिणींनो, मला आयुष्यात असं वाटलं नव्हतं की इतक्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन मी राहीन, पूर्ण म्हणजे हॉटेल मी एक्सप्लोअर करेन, तिथलं जेवेन, तिथे राहीन, ही कल्पनासुद्धा केली नव्हती. आणि हे ससे बघा किती छान खेळत आहेत हा, असे नुसते इथून तिकडून धावत होते, मस्त मज्जा करत होते. आणि झाडं पण अशी मस्त हलतायत हवेमुळे.
आणि आम्ही आलो होतो तेव्हा असंच म्हणजे संध्याकाळ थोडी झाली होती ना, साधारण म्हणजे साडेपाच सहा वाजायला आले होते, त्यामुळे प्रचंड हवा सुटली होती. आणि हे इथे तिथेच त्या गार्डनमध्ये असं पाणी ठेवलेलं आहे एक साईडला आणि त्याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या ह्या म्हणजे काय म्हणतात त्याला मासळ्या आहेत, पण त्यांचे कलर बघा किती कलरफुल आहे. आणि त्याच्यामध्ये ना काहीतरी तो तिथे एक माणूस होता, म्हणजे वॉचमॅनच असेल, तो काहीतरी देत होता, ते मिठासारखं काहीतरी होतं आणि ते त्या पाण्यामध्ये टाकलं ना तर त्या संपूर्ण अशा वरती यायच्या. बघायला ते फार छान वाटत होतं, पण मला असं वाटत होतं की बिचाऱ्यांना कशाला आपण टॉर्चर करायचं ना. सो मी काय ते मीठ की काय वॉटेवर जे होतं ते मी काय त्या पाण्यामध्ये टाकलं नाही आणि सुंदर त्यांचा व्हिडिओ घेतला. आणि त्यानंतर अजून म्हणजे खूप मोठं प्रचंड गार्डन आहे आणि मग ते मासळीचं झालं ना, त्याच्या पुढे हा असा व्ह्यू आहे, हा पूर्ण असा गार्डन आहे दुसऱ्या साईडला. आणि हे असं जसं की एकदम टेम्पल साईड आहे, म्हणजे त्या साईडने पण आपण ताज हॉटेलला येऊ शकतो. म्हणजे पाठच्या साईडला असे दोन तीन ठिकाणी त्यांनी असे छान व्ह्यूज केलेत ना की आपण खूप निसर्गाचा छान आनंद घेऊ शकतो आणि कुठूनही हॉटेलला येऊ शकतो. पाठच्या साईडला म्हणते मी. आणि ह्या पाठीमागे यायला ह्याच लोकांना अलाउड असते की जे लोक स्टे करतात, त्यांनी आपलं बुकिंग केलेलं असतं. नाहीतर साधारण असं कोण गेलं की बाबा फक्त डिनर करायचं आहे, जेवायचं किंवा मीटिंग करायचं आहे, तर ह्या पाठचा एरिया बघायला मिळत नाही. तर इथे बघा आम्ही मस्त इथे आमचे व्हिडिओज पण काढले, सेल्फी काढले, खूप सारे फोटो काढले. पण हवा इतकी होती ना तर बापरे, म्हणजे कसं उभं राहायचं काय करायचं कळतच नव्हतं. कानामध्ये पण भरपूर हवा जात होती आणि जो जोरात हवेचा आवाज होता हा. पण आता मला व्हॉइस ओव्हर द्यायचा होता म्हणून मी संपूर्ण तो आवाज म्यूट करून माझा आवाज देते, जेणेकरून मला तुम्हाला सांगता येईल. आणि हा पुन्हा इथून मी असं आता खाली आली आहे, म्हणजे तो खाली जो गार्डन दिसत होता तिथून आले आणि हा वरती असा अँगल करून मी माझ्या नवऱ्याचे फोटो वगैरे काढले, व्हिडिओज काढले. आणि इथे पण ससे होते, भरपूर ससे होते पूर्ण गार्डनमध्ये तिन्ही साईडला. तर इथे आम्ही फोटो वगैरे काढले. आणि मला हे सगळं म्हणजे इथे एन्जॉय करताना असं वाटत होतं की बरं झालं की मी आज म्हणजे ताज हॉटेलला आम्ही बुकिंग केला स्टेचा, त्यामुळेच तर मला हे सगळं एक्सप्लोअर करता आलं. कारण की आपण जर म्हणजे आपल्याकडे की नसेल ना, रूम की आपलं स्टे नसेल ना, तर पूर्ण हा काहीच आपल्याला एक्सप्लोअर करायला मिळत नाही. म्हणजे पूल साईड, गार्डन आणि कुठेच बिंदास फिरू शकत नाही. तर आम्ही इथे स्टे केलेला आणि बुकिंग होतं, त्यामुळे आम्हाला हे सगळं वातावरण मस्तपैकी एन्जॉय करता आलं. आणि त्यानंतर इथे बघा हा असा घोडा आहे.
आणि इथून आता जे आम्ही इथे जे फोटो काढले ना लास्टला, तिथून पण हा ताज हॉटेल. तर मी तुम्हाला काय सांगते की सारखं सारखं मी ताज हॉटेलवर व्ह्यू करत होती, कारण की मला मी इतकी त्याला thanks बोलत होती ना. आणि हा मुद्दाम पुन्हा एकदा हा व्हिडिओ लावला आहे आता छोटे छोटे. आणि हे बघा, हे आम्ही जे गार्डनमध्ये फिरत होतो ना, तर माझी मुलगी एकोणीसाव्या फ्लोअरला आमचं रूम होतं ना, तर तिथून तिथून ती आम्हाला हाय बोलून आम्हाला वरून तिने आम्हाला कॅप्चर केलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही गार्डनमधून आल्यावर हा सेकंड फ्लोअरला आहोत आम्ही लॉबीमध्ये, तर हा वरून मी व्हिडिओ घेतलेला आहे. बघा कसा दिसतोय. हे तर तुम्हाला मी स्टार्टिंगला पण दाखवलं, पण हे आता मी वरून कॅप्चर केलेलं आहे सेकंड फ्लोअरवरून. म्हणजे पूल साईडचा जो एरिया आहे ना तो सेकंड फ्लोअरचा आहे. किती सुंदर बघा ना इंटेरियर, म्हणजे खरंच व्याख्याच नाही आहे, खूप सुंदर. मला वाटतं आपण हे शूटिंग केलेलं आहे ना, त्या शूटिंगमध्ये पण इतकं सुंदर दिसत नाही एवढं ते प्रत्यक्षात खूप ब्युटिफुल आहे. आणि ही अशी लिफ्ट आहे, त्या लिफ्टने पण मी आली गेली, आवडलं मला. आणि हे सेकंड फ्लोअरच्याच लॉबीवरून आम्ही पूर्ण लॉबी फिरलो ना, पूर्ण फ्लोअर, तर तिथे असा हा टी व्ही लावला होता आणि तिथे ताजची म्हणजे ॲडव्हर्टाईज चालू होती. सो मला वाटलं की छान आहे, आपण पण कॅप्चर करूया, म्हणून मग मी कॅप्चर केलं. किती सुंदर ॲडव्हर्टाईज आहे बघा तुम्ही पण. आणि मी तर ताजच्या प्रेमातच पडलेली आहे. मला असं वाटतंय की खरोखरच नशिबाने आणि आपण केलेल्या चांगल्या कर्माने किंवा आपण जी कामं करतो त्या कष्टाने. आणि इथे बघा ना, थांबा मी तुमच्याशी बोलते, पण इथे जे आहेत ना, इथे आम्ही जेव्हा संध्याकाळी आलो ना तेव्हा हे बासुरी वाजन चालू होतं. इतकं सुरेख बासुरी वाजवत होते ना, खूपच सुरेख. ॲक्च्युली हे एडिटिंग करताना तितका आवाज ठेवून मग ते कसं कट करायचं आणि मग माझा व्हॉइस ओव्हर द्यायचं ते मला ॲक्च्युली जमत नाही आहे, त्यामुळे मग संपूर्ण मी व्हिडिओ म्यूट करून व्हॉइस ओव्हर देते आहे. सो तुम्ही मला समजून घ्या. हां, तर मी काय म्हणत होती, म्हणजे मी ताजच्या इतकी प्रेमात पडलेली आहे ना, तर मला असं वाटतं की मुंबईमध्ये अजून पण आपले ताजमहल वगैरे आहेत, तिथे पण जाऊन मला स्टे करायचं आहे, राहायचं आहे. आणि दुसऱ्या कोणत्या पण म्हणजे सिटीमध्ये, जसं की दिल्लीला, फ आत्ता दोन चार महिन्यापूर्वी आम्ही दिल्लीला पण गेलेलो आणि तिथे पण मी दिल्लीला फिरताना पण तिथे मला असं वाटतं I think म्हणजे ताज हॉटेल आहे आहे ना मित्रांनो, असेलच हो, म्हणजे मी पाहिल्यासारखं मला आठवतंय. तर तिथे पण समज असेल, म्हणजे एक्झाम्पल देते, तर अशा ठिकठिकाणी जर ताज हॉटेल असेल तर नक्की मी व्हिजिट द्यायचा प्रयत्न करते. आणि हे असं आतलं मी तुम्हाला दाखवते. मुलीला म्हटलं की पूर्ण व्हिडिओ काढून घे, आपण आपल्या पूर्ण फॅमिलीला दाखवूया. हे टॉयलेट आणि ह्याच्या अगोदर बाथरूम आणि तिथून मग असं समोरून हे असे छोटे छोटे कबर्ड दिलेत आपल्याला कपडे वगैरे ठेवण्यासाठी किंवा बाकीच्या काही वस्तू, शूज वगैरे ठेवण्यासाठी पण खूपच सुंदर होतं. आणि आम्हाला तिथे तिघांनाही म्हणजे पायामध्ये घालण्यासाठी स्लीपर पण अवेलेबल होत्या, अशा स्मूथवाल्या दिलेल्या. सो असा हा आपला रूमचा पुन्हा एकदा व्हिडिओ काढला होता, तर तो मी पुन्हा ह्याच्यामध्ये पण ॲड केलेला आहे. आणि हा बाहेरून व्ह्यू आहे आपल्या रूमच्या बाहेरून जो. आणि आता पुन्हा हा रूमचा व्हिडिओ. आणि इथे तुम्हाला फु हे दिसतात का, फुगे दिसतात का त्याच्याखाली? तर ॲक्च्युली आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली होती, तर माझ्या मुलीने आम्हाला ते सरप्राईज गिफ्ट केलं होतं. म्हणजे आम्ही जेव्हा गार्डनमध्ये खाली गेलो होतो ना, तेवढ्या वेळात त्यां तिने हॉटेलवाल्यांना सांगून तिकडे डेकोरेशन केलं होतं, मस्त फुगे वगैरे लावलेले हॅपी ॲनिव्हर्सरीचे आणि केकसुद्धा होते. तर पुढे मी ते तुम्हाला दाखवणारच आहे ह्याच्यामध्ये ॲड करून. तर ते सगळे फुगे आहेत. आणि हा तिने व्हिडिओ शूट केलेला आहे, छोटे छोटे कॅप्चर केलेले आहेत. तर म्हटलं चला हे पण पुन्हा आपण अटॅच करूया, कारण तिच्या मोबाईलमधून खूपच छान व्हिडिओ शूट होतो. सो ते अटॅच केलेला आहे. आणि पुन्हा हा गार्डन साईडच आहे. आता हा जो आहे ना व्हिडिओ तुम्हाला दिसतोय तो हा मॉर्निंगचा आहे. म्हणजे मॉर्निंगला आम्ही पुन्हा आलो होतो इकडे. तर हे बघा, ते फिश तुम्हाला सांगितले ना, असे दिसत आहेत. तर हे सकाळी मॉर्निंगला आम्ही ब्रेकफास्टला आलो ना, तेव्हा माझ्या मुलीने कॅप्चर केलेला आहे. म्हणजे नाश्ता करून पुन्हा आम्ही लॉबी इकडे आलो होतो पूल साईड एरियामध्ये. तर हा मॉर्निंगचा व्ह्यू आहे. आणि लकीली तेव्हा पाऊस वगैरे नव्हता, साधारण साडेनऊ वाजले होते. तर तेव्हा आम्ही मग इकडे पूल साईडला मस्त ते असतात ना बसायला चेअरसारखं, तिथे बसून मस्त पूल साईड एन्जॉय केला. थोडंसं म्हणजे हे पण सनबाथ पण घेतलं, म्हणजे कोवळं ऊन पण आम्हाला मिळालं आणि भरपूर बसून एक दीड तास आनंद घेतला. तिकडे लॅव्हेंडर कलरचा ड्रेस दिसतो तिकडे मी बसले, पण ह्या माझ्या मुलीने शूटिंग केलेले आहे. आणि हे जे आहे ना, तर इथे आम्ही ब्रेकफास्टला आलो ना, तर हे सुद्धा सेकंड फ्लोअरलाच आहे आणि हा ब्रेकफास्टचा म्हणजे एक हॉटेल आहे. हॉटेलचं नाव तिने दाखवलं, ते तुम्ही बघू शकता. तर इथे हा बुफे असतो, काहीही पाहिजे ते आपण घेऊ शकतो. भरपूर व्हेरायटीज होत्या, भरपूर, म्हणजे इतका आनंद आला ना, खूप सारं काही काय खायला मिळालं. आणि तिथे पण बघा ती एक मुलगी बसली होती, ती अशी म्हणजे वीणा वाजवत होती, इतकं सुंदर ती पण वाजवत होती ना. तर तिला पण माझ्या मुलीने कॅप्चर केलेलं आहे. आणि इतकी सगळी लोकं आहेत. आणि इथे म्हणजे डायटिंगवाल्यांसाठी पण होतं हां, म्हणजे भरपूर होतं खायला. आणि त्यानंतर मी तुम्हाला बा ब बोलली ना आत्ता की आम्ही खाली गेलो तेव्हा तिने आम्हाला डेकोरेशन सरप्राईज केलं होतं, तर ते असं होतं फुगे वगैरे. आणि त्यानंतर आम्ही रात्रीच्या वेळी थोडंसं खाली फिरायला गेलो, तर म्हटलं रात्रीचा व्ह्यू असा दिसतो ताजचा, तर तो सुद्धा दाखवलेला आहे. तर आहे आहे ताज हॉटेल. तर I hope की तुम्हाला हा माझा छोटासा प्रयत्न म्हणजे वी माझा संपूर्ण स्टे एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न आवडला असेल तर नक्की व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुमचे मना.